तर आज गणपती बसून 5 दिवस झालेले आहेत. आज गौराई येईल आणि उद्या त्याचा ओवसना होईल. त्यानंतर आपले 2 तारखेला विसर्जन, त्यानंतर 6 तारखेला 11 दिवसाचे गणपतींचं विसर्जन होईल. तर या संपूर्ण <clears throat> महाराष्ट्रामध्ये, खास करून कोकणामध्ये सगळ्यात जास्त गणरायांचं आगमन होत असतं. मोठ्या भक्तिभावाने आपले हे गणेश भक्त सगळे त्यांची पूजा अर्चा करत असतात. महाराष्ट्रातल्या जनतेला, कोकणातल्या जनतेला मी सुख समृद्धी भरभराटी हो गणरायाकडे प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे जो हा उत्साह गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला माहिती आहे, 5000 बस मुंबईतून निघाल्या, रेल्वे वेगळ्या, प्रायव्हेट वाहनं वेगळी, एवढा मोठा उत्साह कोकणामध्ये यायला आणि तळ कोकणात तर प्रत्येक घरामध्ये गणपती, 100 घरं असली तर 100 गणपती, तर अशा प्रकारे या भक्तिभावाने ही मंडळी आपली पूजा अर्चा करत असतात. त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो.
आपल्या पुढाकाराने यावर्षीचा गतवर्षीपेक्षा कोकणवासियांचा प्रवास थोडासा सुखकर झाल्याचं बोललं जात आहे, या पार्श्वभूमीवर काय?
आपल्याला कल्पना आहे की वारंवार रस्त्याची पाहणी करणं, काही अडीअडचणी दूर करणं आणि अधिकाऱ्यांशी पूर्ण पोलीस असतील, नॅशनल हायवेवाले असतील, बांधकाम विभागाचे असतील, आमचे जिल्हाधिकारी, सगळीच मंडळी त्यांचं कॉन्टॅक्ट ठेवून यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि त्या नियोजनामुळे यावर्षी अजिबात ट्रॉफिक झाली नाही, गणेश भक्तांना मनस्ताप झाला नाही आहे आणि त्याच्यामुळे की आम्हाला जेवढं जे काही शक्य करता आलं चांगलं ते आम्ही केलं.
मुंबईमध्ये आझाद मैदानावर मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू आहे, त्या पार्श्वभूमीवर आपण काय सांगाल?
मराठा आरक्षण सुरू आहे, ते मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी सुरू आहे आणि जरांगे पाटील त्यांचे सर्व सहकारी संपूर्ण महाराष्ट्रातून जमा झालेले मराठे त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला फुलफिल आरक्षण मिळावं. हे आरक्षण मिळत असताना कालच परवा 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की दुसऱ्या कोणाच्याही आरक्षणाचं नुकसान न होता मराठ्यांना आरक्षण द्यायला काय हरकत नाही आहे. नियमामध्ये बसायला पाहिजे, टिकायला पाहिजे. कोणी कोर्टात गेलं कुठे गेलं तरी पण ते टिकणं गरजेचं आहे. देताना आम्ही देऊ, परंतु ते टिकलं नाही मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुन्हा एकदा शिंदे समितीची नेमणूक केलेली आहे. 6 महिन्याची त्याला मुदतवाढ दिलेली आहे आणि विखे पाटील असतील, उदय सामंत असतील किंवा आम्ही सगळेच मंडळी यासाठी अग्रेसिव्ह आहोत की कुठेही अनुचित प्रकार न घडता आमची पण विनंती आहे या मराठा आंदोलकांना की आपल्याला कुठेही गालबोट न लावता आपण शांततेने जे काय आंदोलन सुरू केलेलं आहे एवढ्या मोठ्या संख्येने, कारण आपल्याला कल्पना याच्या अगोदर जवळजवळ 57 मोर्चे एकही कुठे अनुचित प्रकार न घडता झालेले होते. त्याप्रमाणे आज जरांगे पाटील जे काय संपूर्ण मराठा बांधवांना घेऊन आलेले आहेत, त्याचबरोबर इतरही बांधवांचं कोणाचं नुकसान न होता आपल्या मराठी बांधवांना जे आरक्षण आहे मिळायला पाहिजे ते मिळावं, हे आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही स्वतः सरकारमध्ये असल्यामुळे आमचं जे कर्तव्य बनतंय ते आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि यांना ज्या पद्धतीत आरक्षण बसेल तो देण्याचा प्रयत्न करू.
शेवटचा प्रश्न, भरत शेठ म्हणजे सर्वसामान्यांचे नेते अशी जी भावना तयार झाली, यामागचं गमक काय?
आता आपण पाहिलं असेल बाहेर सगळ्या जाती धर्माचे लोक आलेले आहेत. कोण आजारी आहे, कोणाचा मुलगा आहे, कोणाची बायको आहे, कोणाचं काय आहे. आम्हाला जेवढं जे काही शक्य आहे तेवढं सहकार्य करायचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि देणारा वरती बसलेला आहे, आपण फक्त मधले लोक आहोत. कोण येताना काही घेऊन आलेला नाही, जाताना घेऊन जाणार आहे. परंतु तुम्ही जे काही चांगलं काम कराल, आज एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलग्याला 4 वेळेला निवडून दिलेलं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मंत्री केलेलं आहे, ह्याच्यापेक्षा आमचं काय भाग्य असू शकतं. आणि आपल्याला कल्पना आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आणि सगळ्यात जास्त म्हणजे सामान्य आणि गरीब लोक ह्यांना जास्तीत जास्त आम्ही सामोरं जातो. श्रीमंतांना कोणी जाऊ शकतो, पण गरिबाला जाणं हे महत्त्वाचं आहे आणि ते आमचं काम आहे, हेच आमचं यशाचं गमक आहे. येणारे आता जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असतील, महानगरपालिका, ह्याला महायुतीच्या माध्यमातून आम्ही सामोरं जायचं ठरवलेलं आहे आणि आम्ही ते यशस्वी होऊ.
Thank you.